amravati जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शिरजगाव कसबा येथे एका अनोळखी महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हा प्रकार हत्या आहे की आणखी काही, याबाबत पोलीस कसून तपास करीत आहेत. 10 जुलै रोजी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास शिरसगाव ते ब्राह्मणवाडा थडी रोडवरील एका लहान पुलाखाली एका ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अनोळखी महिलेचा मृतदेह मिळून आलाय. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या महिलेच्या अंगात पिवळ्या रंगाचे ब्लाऊज आणि पिवळ्या रंगाची साडी होती. तिच्या हातात काचेच्या हिरवट सोनेरी बांगड्या आणि पायात पैंजण आढळून आले आहेत. मृतदेहाजवळ एक चप्पलही मिळाली आहे. प्राथमिक पाहणीनुसार महिलेचे दोन्ही हात आणि पाय कपड्याने बांधलेले होते आणि गळाही कपड्याने आवळल्याने तिचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. महिलेचे वय अंदाजे 25 ते 30 वर्षादरम्यान असावे आणि मृतदेह हा 4 ते 5 दिवसांपूर्वीचा असल्याचे दिसून येत आहे. विशेष म्हणजे या महिलेच्या उजव्या हातावर AM Durga आणि अनिल असे गोंदलेले आहेत. ही माहिती पोलिसांना तिच्या ओळखीसाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. या घटनेची माहिती मिळताच amravati ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, अचलपूर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक शुभम कुमार यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. सध्या हा मृतदेह शवविच्छेदनाकरिता अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. पोलीस स्टेशन शिरजगाव कसबा येथे गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या परिसरात या महिलेची हत्या झाली असल्याची जोरदार चर्चा आहे. ही महिला कोण हे पोलिसांसाठी एक मोठे आव्हान ठरले आहे. शिरसगाव पोलीस सध्या विविध पोलीस ठाण्यांमध्ये नोंद असलेल्या बेपत्ता व्यक्तींच्या नोंदी तपासत आहेत. शवविच्छेदनानंतरच मृत्यूचे नेमके कारण आणि पुढील तपशील स्पष्ट होईल. शिरजगाव कसबा येथे आढळलेल्या या अनोळखी मृतदेहामुळे परिसरात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत असून लवकरच यामागील सत्य समोर येईल अशी अपेक्षा आहे.